आपण एकटा प्रवास करणार आहे, वन मॅन आर्मी. तामिळनाडूमध्ये म्हणजे बरोबर त्र्याण्णव रुपये डिझेल आहे, तर त्याच्यामुळे मी जास्त आता इथे फुल करणार नाही. ते बोलतात ना, नशिबाला जर तडे गेले तर तुम्हाला कुठेच काय भेटू शकत नाही. स्विफ्ट डिझायरवाल्यांनी सांगितलं की बाबू तेरा पंक्चर हो गया है. टायर आहे ना त्याचे पंक्चर काढायला आणले इथे. चला भावानो, एकदम असं आता टॉपचं नियोजन लावूया. तर मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपल्याला भेटली बुकिंग, ती सुद्धा कुठं चेन्नईमधनं, आणि आपण गाडी खाली केली तिरचीमध्ये. आणि भावानो बरोबर तिरची तिरचीतनं आपण आलोय डायरेक्टली चेन्नईमध्ये, बरोबर तीनशे किलोमीटर एम टी रात्री आपण प्रवास केला आणि आता आपण चाललोय गाडी लोड करायला. हे बघा भावानो, गाडीचा रस्त्याचं काम चालू आहे आणि हे बघा ही गाडी एस टी महामंडळ. आणि भावानो आपल्याला बरोबर जायचं आहे चेन्नईमधनं डायरेक्टली जी एन पी टी नावाशिवा, बरोबर साडेतेराशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे. आमचे आपण एम टी आलेलो तीनशे किलोमीटर. का आलो? कारण आपल्याला बुकिंग भेटलेली आपल्या तिरचीमधनंच. आणि बरोबर साडेतेराशे किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो भावानो आपण चालू करणार डायरेक्टली चेन्नईमधनं. तुम्हाला सगळी information भेटणार आहे, टोल किती लागणार, डिझेल किती लागणार आणि खर्च किती होणार ते. तर चला मित्रांनो आपण या रिटर्नच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि जाऊया डायरेक्टली कंपनीमध्ये. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर भावानो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया गाडी लोड करायला.
मित्रांनो बरोबर दुपारी दोन वाजता आपण कंपनीच्या आतमध्ये शिरलो आणि आपला मोबाईलवर सगळं जमा होता या कंपनीमध्ये. आणि कंपनीला गाडी लोड करून आपण बाहेर आलो. आणि या कंपनीचं नाव आहे बरोबर चेन्नई फ्री ट्रेड झोन. या कंपनीत आपण गाडी बाहेर बाहेर काढली आहे आणि डायरेक्ट जाऊया आता.
तर मित्रांनो हा बघा आपल्याला हा हायवे एकदम जवळ होता कंपनीपासना. हा बघा हा लेफ्टला जाईल डायरेक्टली चेन्नईच्या सिटीमध्ये जाईल आणि हा राईटला डायरेक्टली कृष्णगिरीला. बरोबर इथनं साधारण बँगलोर आहे बरोबर तीनशे किलोमीटर, तीनशे दहा किलोमीटर. हे बघा आपल्याला राईटला जायचं आहे, हा लेफ्टला आहे डायरेक्टली चेन्नई आणि विशाखापट्टणम. तर चला इथं राईट मारूया. चला मित्रांनो पहिला बाहेर पडल्या पडल्या पहिला डिझेल टाकून घ्या. ब्याण्णव रुपये डिझेल आहे भावानो चेन्नईमध्ये, जास्त टाकूया नको, कमीच थोडा टाकूया. चला तर मंडळीनो तिकडे आपण बरोबर डिझेल टाकायला गाडी लावली, कारण बरोबर तामिळनाडूमध्ये म्हणजे बरोबर त्र्याण्णव रुपये डिझेल आहे, तर त्याच्यामुळे मी जास्त आता इथे फुल करणार नाही. जे नॉर्मल दोन एक हजार रुपयाचा टाकून ठेवला म्हणजे आपल्या बॉर्डरपर्यंत जायपर्यंत, म्हणजे कर्नाटकपर्यंत जायपर्यंत. हे बघा पेमेंट वगैरे झालेलं आहे, त्याला पेमेंट वगैरे करूया. चला मित्रांनो मस्त की फ्रेश पण झालो, डिझेल सुद्धा टाकून घेतलंय. आता काहीतरी केस गेला वाटतं भावना. बघा नॅशनल हायवे फॉर्टी एट.
बाबा जा बाबा, तू बाबा तुझा पहिला प्राधान्य, मी दुसरा गेलो तरी चालेल. माझा असा नाही भावानो, शाळेत मला पहिला नंबर काढायचा आहे. <laughs> चला भावानो निघूया. आपल्याला आता हायवेला तर लागलोय. आपल्या पार्टनर भावांना आता कोण नसणार आहे, कारण आपण एकटा प्रवास करणार आहे, वन मॅन आर्मी. चला भावांनो, हाय बरोबर राणीपेठ बायपास. हे बघा ब्रिजच्या खालला राणीपेठला जायला रस्ता आणि इथूनच बरोबर या ब्रिजच्या खालला राईट मारला तर भावांनो आंध्र प्रदेशला सुद्धा जायला रस्ता आहे राणीपेठवरनं, आणि त्याच्या पुढे बरोबर वेल्लूरमधनं सुद्धा रस्ता आहे दुसऱ्या राज्यामध्ये जाण्यासाठी भावांनो. तर चला मस्तपैकी आता आपण वेल्लूरला पोहोचू. भावांनो हे बघा बरोबर आपण आता हाय राणीपेठच्या बायपासला, याच्या आतमध्ये लेफ्ट साईडला बरोबर राणीपेठ एक छोटीशी सिटी आहे आणि राणीपेठमधनंच भावांनो बरोबर आंध्र प्रदेशमध्ये जायसाठी रस्ता आहे आणि वेल्लूरमध्ये सुद्धा जायसाठी रस्ता आहे आंध्र प्रदेशमध्ये जायसाठी. तर चला भावांनो राणीपेठ पहिला क्रॉस करूया, कारण इथे सुद्धा रस्त्याची भरपूर कामं चालू आहेत, तर त्याच्यामुळे आपला हा रस्ता पहिला आपण क्लिअर क्लिअर करूया भावांनो. चला भावांनो, आपला टायर झाला पंक्चर. आता एका गाडीवाल्याने आम्हाला सांगितलं की भाई लेफ्ट साइड का टायर बैठ गया, पंक्चर हो गया. हे बघा इथे जरा त्या चहावाल्याच्या इथे थांबे आणि पंक्चर काढून घ्या भावांनो पहिला. हे बघा इथे चहा पण आहे आणि पंक्चरवरून काढून घ्या. चला काय आहे का माहीत नाही, चेक करूया. चला भावांनो पहिला चेक करूया. हा तर टायर एकदम ओके आहे तो सुद्धा. हा भावांनो हे बघा हवा कमी आहे भाऊ, हवा कमी म्हणजे उतरीच आहे, पंक्चर झाला आता ओके, हा काढावा लागेल भावांनो. मित्रांनो बघा आता भर रस्त्यामध्ये काय करावं लागते, ते पण एकदम आरामात झोपून, कारण भावांनो पंक्चर झालाय तर जॅक जॅक तर चढावं लागणार. माझ्या लक्षात नाही, मी गाणी लावून चाललेलो आणि नंतर एका स्विफ्ट डिझायरवाल्याने सांगितलं की बाबू तेरा पंक्चर हो गया है, त्यांच्या तमिळ भाषेमध्ये. तर मला समजलं नाही ऍक्च्युली, आणि त्याला मी त्यांना बोललो क्या हुआ, अरे पंक्चर आहे पंक्चर. तेव्हा मला समजलं की बाबा काहीतरी पंक्चर झालाय, म्हणून काळोखात न थांबता कुठेतरी उजेडावरती थांबलो, जेणेकरून आपल्याला कुठे काहीतरी सहारा भेटेल. आता हे जरा वरती वर फटाफट करूया.
Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those Around, can't stop, won't back down. My ladies, short, tall, thin or wide, always down and ready to.
आता भाऊ स्टेपनीचा सुद्धा आपण बघा बोल्ट काढलेला स्टेपनीचा. मंडळीनो हा बघा कसं बसा हा बघा हा टायर काढलाय, तो स्टेपनीचा सुद्धा काढला. आणि आपला तुम्हाला माहिती आहे आपला दुश्मन कोण आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा आपला दुश्मन, हा बघा दिसतो तुम्हाला. हा एक मोठा स्क्रू आहे, मला असं वाटतं दीड इंचाचा तरी असेल, दीड इंचाचा होता म्हणून तो आतमध्ये शिरला. आता आपण हा तर टायर काढलाय, तर स्टेपनीचा टायर लावूया त्याला आणि पुढे जाऊन मस्त याचा पंक्चर काढून हा परत फिटिंग करूया, जेणेकरून काय आपले हे दोन रनिंगचे टायर आहेत आणि तो जो आपण बसला तो स्टेपनीचा आहे, तो पहिला चेंज करूया. चला मित्रांनो आपला काम झालेलं आहे. आता टायर वगैरे सगळं बसवला, कारण ह्याच्या दाराच्या समोर उभा होतो म्हणून विचार केला की जरा एक मस्त जरा पाण्याची बॉटलसुद्धा घेऊया. आणि ॲक्च्युली ज्या गेलेलो चहा प्यायला, पण चहा नाही त्याकडे. तर आपला स्टेपनी टायर काढला भावानो आणि इथे लावला. हे बघा आता आपला रेग्युलरचा टायर. आता आपण जाऊया भावानो पुढे, कारण आपल्याला पंक्चर काढूनच पुढे जावं लागेल, कारण आपण चार टायराच्या भरोश्यावरती आपण राह नाही राहू शकत. कारण तुम्हालाही माहिती आहे पण आपल्या ह्या जगामध्ये स्वतःची जिम्मेदारी स्वतः घ्यायची असते, कारण बरोबर ना, दुसऱ्यांच्या जीवावरती आपण नाही जगायचा, जे आहे ते आपण स्वतः करायचा. म्हणून विचार केला की मी चार टायराच्या जीवावरती मी नाही कधीच नाही राहिलोय, कारण म्हणून पाचवा टायर ठेवलेला. तर चला आपण सुद्धा तो टायर चेंज करूया पुढे जाऊन. पुढे जरा पुढचे पंक्चर वगैरे भेटलं तर भेटेल, पण करून टाका. चला चला मंडळीनो, आपला वाली आता डायरेक्टली पंक्चरवाला. <laughs> कारण भावानो पंक्चर काढल्याशिवाय आता माझ्या मनाला सुद्धा शांतता भेटणार नाही. भावानो बरोबर आता आपण पोहोचलोय वेल्लूरला. हे जी लेफ्ट आणि राईट साईडला तुम्हाला दिसते बिल्डिंगवर, ते सगळं आपण वेल्लूरमध्ये आहे प्रॉपरली. आणि इथना वेल्लूर बरोबर साधारण दोन तीन किलोमीटरवरती आपली त्यांची सिटी आहे वेल्लूरची. हे बघा इथे लिहिलं वेल्लूर किचन, हे हॉटेलचं नाव आहे, ठीक आहे. तर भावानो तुम्हाला माहिती आहे आपला जे आता बरोबर पंक्चर झाला ते बरोबर वेल्लूरच्या दोन ते तीन किलोमीटर पाठीमागे झाला. मंडळींनो आता बरोबर आपण या मोटूर गावामध्ये आहे. हा जी लेफ्ट साईडला तुम्हाला दिसते ही नॉर्मली सर्व्हिस रोड. भावानो तुम्हालाही माहिती पडला असेल आपण या गावाला जास्त का मिस करतो आणि का आठवणीत ठेवतो. कारण भावानो बरोबर चार महिन्याआधी आपल्यावर एक मोठा किस्सा घडलेला आहे. बघा हे बघा, हे तुम्हाला दिसते, हे आहे पार्किंग. या पार्किंगमध्ये भावानो मी पाच दिवस होतो मोटूरच्या गावामध्ये. कारण प्रत्येकजण ड्रायव्हर हे कधीच विसरत नाही जेव्हा त्याच्यावर एक घटना घडते, लक्षात ठेवा. तेव्हा माझ्यावर सुद्धा एक मोठी घटना अशी घडलेली, कारण चुकी आपली नसताना आपल्याला भोगावा लागला, लक्षात ठेवा. कधी कधी असं होते ड्रायव्हरच्या लाईफमध्ये. भावांनो अजूनपर्यंत आपल्याला काही भेटला नाही पंक्चरवाला. पंक्चरचीच वाट बघतोय. आता पुढे आपला टोल लागेल, ज्या टोलवरती आपल्याला पकडलेला तो टोल. चला भावानो, हे बघा इथे पंक्चरवाला जरा दिसलोय मला, चेक करूया. कारण भावानो आपण तीस तीस एक किलोमीटर तरी आलो आपण. हे बघा इथे पंक्चरवाला दिसतोय, चला विचारूया त्याला. भावानो सगळीकडे नाही बोलतात ना, नशिबाला जर तडे गेले तर तुम्हाला कुठेच काय भेटू शकत नाही. तसं तर आपलं झालेलं आहे. थोडी मनात भीती मी ठेवत नाही, तुम्हाला माहितीच आहे ना. जे आहे ते आपण जे आहे ते आपण क्लिअर, कारण आपल्या पाठीमागे तुम्हाला माहिती आहे कोण आहे, स्वामी समर्थ आहेत. तर त्याच्यामुळे आपला प्रवास हा सुखरूप होणार शंभर टक्के. चला बघूया पुढे काय भेटतो आपल्याला. पुढे भेटा तर नक्कीच करून जाऊया. आता पुढे आपल्याला बरोबर कृष्णगिरी लागेल. चला बघा भावांनो, आलेला आहे बरोबर आता कृष्णगिरी. वाट बघता बघता भावांनो रोड सुद्धा संपत चाललाय. काय करणार, कारण आपला जे पंक्चरवाला आहे तो काय त्याचं नावच घेत नाही. कोण आपल्या नशिबात आहे जो आपला काम करून देईल काय माहीत नाही, पण आपण आपला प्रवास चालू ठेवणार आहे. जिद्द सोडायची नाही. आपला जो लक्ष आहे तो पूर्णपणे गाठण्याचा प्रयत्न करायचा. एकदा हार मानली तर आपण आयुष्यातनं पाठी राहणार, लक्षात ठेवा. आयुष्यात आपल्याला पाठी राहायचं नाही, पुढे जायचं आहे. म्हणूनच घाबरायचं नाही. कुठेही गाडीचा काही होऊन दे भावांनो, विषय हार्ड. जर आपण घाबरलो तर शंभर टक्के आपला विषय हार्ड झाला. होला त्याला मस्त येतं, मस्त पुढे जरा एक कडकमध्ये चहा मारूया. भावांनो बॉर्डरला आलोय, पण भावांनो बॉर्डरला ना जी हे आहे, पहिला प्राधान्य आपल्याकडून ॲम्ब्युलन्स, नंतर मग आपण. चला हा होसूरचा पहिला टोल भरूया. सत्तर रुपये टोल आहे एल सी बीसाठी. आणि आपल्या कन्नड स्टेटमध्ये एंट्री करूया. भावांनो चला कर्नाटकमध्ये तर आलो आता जस्ट जरा झोप उडवण्यासाठी जर एक मस्त जरा चहा मारूया. तर मंडळीनो मस्त वाजल्यात आता बरोबर पावणे तीन झालेत. चहा प्यायची इच्छा का झाली, कारण आता बरोबर कर्नाटकमध्ये एंट्री केली आहे आणि पाठीमागे आता जस्ट बॉर्डर सोडली. तुम्ही विचार करत असाल की हा अजून दमत का नाही, एवढा मोठा प्रवास करतोय. आता मी रिटर्नच्या जर्नीमध्ये आहे बरोबर. आतापर्यंत आपले चोवीसशे किलोमीटर गाडी रनिंग झाली, चोवीसशे, काय माहीत नाही <laughs> एवढी कशी झाली. चला हे बघा चहा वगैरे पिऊन आता पटकन निघूया. चला मित्रांनो, कारण गाडी चालू आहे, कारण गाडी का मध्ये चालू ठेवायची, पाच दहा मिनिटासाठी गाडी बंद करू नका, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुम्ही सुद्धा जर थांबायचं असेल तुम्हाला तरी सुद्धा पाच मिनिटासाठी गाडीवर काय बंद करू नका. कारण काय, आपण जेव्हा गाडी बंद चालू करतो त्याच्यामध्ये जास्त आपला डिझेल वाया जातो, लक्षात ठेवा, कारण इंजिन स्टार्ट करण्यामध्ये. चला एक निघूया आपण. आपल्याला जायचं आत्मना सिटीमधनं. तीनशे रुपये आपल्याला टोल द्यायचा. लक्षात ठेवा, तुम्ही पण कधी आलात ह्या मार्गे सिटीच्या बायपासने जर तुम्ही आलात म्हणजे संध्याकाळी वगैरे तर तुम्ही सिटीमध्ये घुसू नका. जर तुम्ही बाराच्या नंतर कधी आलात रात्री तर मग बिंदा सिटीच्या आतमधनं जावा, म्हणजे जेणेकरून तुमचा सव्वा तीनशे तुमचा टोल वाचेल. सव्वा तीनशे रुपये म्हणजे काय खायची गोष्ट नाही, आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आपण शंभर शंभर रुपये वाचवतो, तुम्हाला माहिती आहे ना का, जरा पुढे आपलं आयुष्य चांगलं जावं म्हणून. चला निघूया. ए देव परमेश्वरा, बोल बजरंग बली की जय. मित्रांनो पण आता बरोबर आहे बँगलोरच्या एकदम आतल्या सिटीमध्ये प्रॉपर. आणि हा बघा, हा राईट साईडला तुम्हाला दिसतं काय, चिन्नास्वामी स्टेडियम बँगलोरचा. ऍक्च्युअली तुम्हाला रात्रीचं दिसतं ते बघा, रॉयल चॅलेंज बँगलोरचे इथे पोस्टर लावले ते बघा, दिसतं तुम्हाला चिन्नास्वामी स्टेडियम. मंडळींनो आता वाजले बघूया किती, बघा चार वाजलेत. आणि नियमाचं पालन बघा भावांनो, रात्रीचे वाजले तेवढे चार वाजले तरी पण बघा सगळेजण आपापल्या पद्धतीने व्यवस्थित नियम पाळतायत. मित्रांनो हे बघा समोर हा हायवे आहे आणि ह्या साईडला आहे पंप. जर इथं आराम करे, वाजले बघा किती, हे बघा वाजल्या साधारण साडेचार व्हायला आलेत, म्हणजे चार वीस. भरपूर झोप येते. जरा विचारच केलेला की सिटी पहिली क्रॉस करूया, नीलबंगला वगैरे, त्यानंतर मग टोल क्रॉस करून मग टोलच्या पुढे झोपूया. टार्गेटच ठेवलेला की पंपाच्या तिथे जाऊन मस्त आराम करायचा. तर झोपूया आता, कारण भरपूर झोप येते. भेटूया सकाळी, बाय बाय. गुड मॉर्निंग, शिवसकाळ मित्रांनो. बघा बरोबर आपण प्लॅटफॉर्मवर म्हटलं चला उठूया. मस्त झोप झाली आहे, चांगली चार एक तासाची चांगली झोप झाली आहे. वाटायचं बरोबर साडेसात. चला निघू, मस्त फ्रेश वगैरे होऊया आणि फटाफट निघूया. चला चला भावांनो, एकदम मस्त आता टॉपचं नियोजन लावूया, म्हणजे एकदम मस्त की जरा कडकमध्ये नाश्ता करूया. चला गाडीला सेल्फ मारून लगेच निघूया. श्री स्वामी समर्थ. मग सर्वांना जय शिवराय. चला मित्रांनो, रात्रीचं काम अपूर्व राहिलेला तो आता पूर्ण करूया भावांनो, कारण रात्री आपल्याला काहीच नाही भेटला. काढायचा होता पंक्चर, पण रात्रभर आपल्याला कुठेच काय भेटला नाही. तर विचार केला की मस्त झोप पण आता झालेली आहे मस्त की, पण आता हा काम आपला पहिला करून घेऊया. कारण भावांनो गाडी चालवायला एवढी भीती वाटते, कारण आपला पाचवा टायर पंक्चर आहे. तर त्याच्यामुळे विचार केला की नाही, पहिला आपण काम करून घेऊया, जिथे आता तो भेटेल तिथे पहिला पंक्चर काढून घेऊया. मंडळींनो मी आता बरोबर बघा या गावामध्ये हिरियूरला हा ब्रिज आहे बघा, सरळ चालला डायरेक्टली कोल्हापूर मुंबईला. आणि बघा आपली इथे गाडी भावांनो आपला जो टायर आहे ना त्याचे पंक्चर काढायला आणले इथे, कारण रात्रभर मला तर काय भेटला नाही, सकाळपर्यंत मला काय भेटला नाही. आता मला जस्ट हिरियूरची ते मला भेटला. मी बोललो जरा आता टाकूनच घेऊया. सगळ्याच कामामध्ये मेहनत आहे, ह्या कामामध्ये, ह्या कामामध्ये, सर्वच कामामध्ये. शेवटी आपली नवलाई मंडळींनो आपला काम झालेलं आहे बघा. चाचा बघा तिकडे टायर फिट करतायत. मग आता इथनं आपण डायरेक्ट निघूया. फक्त टायराची जरा हवा चेक करूया. पाठी नव्वद पुढे साठ. बघा भरपूर ऊन आहे त्याच्यामुळे अजून जरा कमी ठेवली पाहिजे. पाचची हवा आहे ती, पण नको एवढी हवा पाहिजे का बघा भावांनो. चला फिट करून लगेच निघूया. मित्रांनो तो बघा बोर्ड लिहिला हिरियूरचा. हा संपूर्ण इथे गाड्या लागतात मोठमोठ्या. चला आपण सुद्धा निघालो होता डायरेक्टली पंक्चर काढून. मित्रांनो हा बघा हा हायवे. भावांनो इथे आराम करूया, कारण खूप दमलो आहे आणि खूप झोप येते. ॲक्च्युली हा जरा क्लायमेट आहे बघा ना भावांनो कसं आहे, एकदम थंड झालं एकदम वातावरण. मगाशी ऊन होता, त्या उन्हामुळे जरा गरमी जरा सा गाडी तरी चालवल्या होत होती, पण आता ह्या क्लायमेटमध्ये जरा नाही जमत आहे. जरा आराम करूया, भेटूया लगेच पुढच्या प्रवासामध्ये. चला बाय बाय.